मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्ही इथं अंकली तेच माळावर पोचलेलो आहेत.
दिसालय.
बघू शकता तिथं. तर कोणत्या जातीचा साप धरतोय बघू.
येऊ दे का खाली, काय हे करतोस? खाली येऊ दे, काय धरतोस?
मित्रांनो, बघू शकताय, गवत्या जातीचा साप आहे आणि बिनविषारी साप आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरित्या पकडतील.
सांगायचं.
मित्रांनो, बघू शकताय, एकदम समाधान असा हा साप गवत्या जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे. बघू शकता, काय तर खाण्याकरता आलेला होता तो, त्याला अजून काही खायला मिळेल नाही आहे, त्या कारणाने साप हा असं करत आहे. बघू शकताय तुम्ही.
ते दगड.
आणि बघू शकता तुम्ही, आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरित्या पकडलेला आहेत आणि एकदम समाधान असा हा साप गवत्या जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे.
खिशात मोबाईल लागलाय तुझं.
काय कुठला हे खिडकं काय नाग?
नाही, साधा आहे.
साध्या व्हरायटी कुठला?
गवत्या म्हणतात बघ.
एकदम हिरवा असा हा साप असतोय, बघू शकताय तुम्ही.
वर
हिडकल.
मऊ आहे म्हणून.
स्मूथ आहे, धरा, गळ्यात घालून घ्या, चावत नाही ते.
आणि आमचे सर्पमित्र त्याला आता व्यवस्थित ते हँडल करत आहेत.
घाल. तिथं आहे डबा. नाही, बिनविष.
आणि तुम्हासनी आमची ह्याच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील, त्यासाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.
घालून.
ಇದ್ದಾರ ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ.
आणि हा साप आता व्यवस्थितरित्या आम्ही डब्यामध्ये घालून थोड्याच वेळानंतर त्याला सुरक्षित जागेला त्याच्या सोडू. आणि ह्याच प्रकार तुम्हासनी आमची नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.